नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण न्यू अपडेट बघणार आहोत की जे आहे महसूल व वन विभागाचा आकृतीबंध जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. जो टोटल पदांचा आहे तो सुद्धा तीन हजार नऊशे बावन्न प्लस पदे जी आहेत ती आकृतीबंधामध्ये मंजूर करण्यात आलेली आहे. तर सर्वात खूप जणांचे असे कमेंट येत होते की ॲडव्हर्टाइजमेंट आली आहे का किंवा मग याबद्दल काय अपडेट दिलेला आहे. तर याचा सर्वात पहिला डाऊट आपण तो क्लिअर करूया की आकृतीबंध म्हणजे की जेवढी पण शासन अन्वये पदे येतात स्थायी आणि अस्थायी, म्हणजे जी तुमची परमनंट बेसिस असतील आणि अस्थायी म्हणजे जी तात्पुरता टेम्पररी बेसिसवरती <coughs> जी ॲडव्हर्टाइजमेंट असते ती. तर आता या त्याचा तो आकृतीबंध असतो, म्हणजे जेव्हा तुमची पदे असतात ती मंजूर केली जातात आणि त्यानंतरच जो आकृतीबंधाला मंजुरी मिळाल्यानंतर रिक्रुटमेंट होते. म्हणजे हा कोणी विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे की आकृतीबंध आलाय तर मग ॲडव्हर्टाइजमेंटची डेट सांगा किंवा हे, तर तो आता मंजूर झाला आणि त्यानंतर म्हणजे आता आचारसंहिता चालू आहे तर एकवीस डिसेंबरपर्यंत आचारसंहिता आहे, तर त्यानंतर जी रिक्रुटमेंट असेल ती असणार आहे. तर कनिष्ठ लिपिक आणि मुद्रांक विक्रेता या अंतर्गत जे कनिष्ठ लिपिकच्या आहेत म्हणजे सब रजिस्टरच्या ज्या पोस्ट आहेत कनिष्ठ लिपिकसाठी आणि वरिष्ठ लिपिकच्या, तर या ज्या टोटल वॅकन्सीज ज्या वन महसूल वन विभागाअंतर्गत आहेत ते एक हजार नऊशे सेहेचाळीस प्लस वॅकन्सीज आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर याबद्दल अपडेट लवकरच कळवण्यात येईल. परंतु ज्या आता वॅकन्सीज आहेत त्याबद्दल काय आहे आणि तो पत्रक कसं मंजूर केलं ते सुद्धा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर जर तुम्ही त्यासोबतच सरळ सेवेचं जर प्रिपरेशन करत असाल तर ऑल इन वन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅचेस अवेलेबल आहेत, ज्यामध्ये सरळ सेवेचा पूर्ण कोर्सेस जो आहे, जो कॉमन सिलेबस आहे तो तुमचा इथे कव्हर करून घेतला जाईल, जसे की मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि रिजनिंग ॲप्टिट्यूडचा पार्ट जो गणित बुद्धिमत्ताचा आहे. तर यासाठी पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. जो वॉच टाईम आहे तो सुद्धा अनलिमिटेड आहे आणि हंड्रेड प्लस टेस्ट तुम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जातील. तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two आणि यासाठीची फीज आहे ती आहे नऊशे नव्याण्णव रुपये वन इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये. तर या नम आपलं जे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्हाला फ्रीली कॉन्टेंट अवेलेबल आहे, जसे की सिलेबस आहे, सिलेबस डिकोडिंग केलेलं आहे, त्यानंतर जे इतर लेक्चर्स जे आहेत टेस्ट सिरीज वगैरे ते सुद्धा तुम्हाला फ्रीली अवेलेबल करून दिल्या गेल्या आहेत. तर जो नेक्स्ट पार्ट आहे महसूल व वन विभागाचा, तर हे परिपत्रक जे आहे ते ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे. तर ज्या पण काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर त्याबद्दलचं जी मंजूर पदे आहेत ती नोटिफिकेशन वाय वाईज आलेल्या आहेत प्रॉपर प्रसिद्धीपत्रकाअंतर्गत. तर यामध्ये बघा की शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे महसूल वन विभागाचा, कालच हे प परिपत्रक आलेलं. तर त्यामध्ये जी आधी महसूल व वन विभागाच्या अधिपत्याखाली जी पदे होती ती तीन हजार चौऱ्याण्णव पदे होती. टोटल पदांबद्दल बोलतो आपण आणि कनिष्ठ आणि वरिष्ठची जी पात्रता आहे त्याबद्दल सुद्धा आपण पुढे बघूया. तर एकशे सात जी पदे होती ती निरसित करून आता नऊशे पासष्ट पदे नव्याने निर्माण केलीत. तर ही टोटल जी पदभरती असेल ती तीन हजार नऊशे बावन्न पदांसाठी असेल. तर आता पर्टिक्युलर जी पदे आहेत जी कनिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ वरिष्ठ लिपिकसाठी आज आपण बघणार आहोत. तर आता कनिष्ठ लिपिक मुद्रांक विक्रेता गट क चं जे पद आहे त्यासाठी जो पगार आहे तो एस सिक्सचा पगार असेल, म्हणजे एकोणीस नऊशे म्हणजे वीस हजार हा बेसिक असेल आणि बेसिक त्रेसष्ट हजार दोनशेपर्यंत तुमचं जाईल. तोपर्यंत आता त्यामध्ये जे इतर महागाई भत्ते आणि अलाउन्सेस ॲड करून तुमची जी सॅलरी आहे ती ग्रुप सी लेवलची खूप चांगली सॅलरी असणार आहे. तर यासाठी जी पदे आहेत टोटल जे एक हजार चारशे अठ्ठेचाळीस आहेत कनिष्ठ लिपिकसाठी, ठीक आहे, कनिष्ठचे एक हजार चारशे अठ्ठेचाळीस आणि वरिष्ठ लिपिकसाठी चारशे अठ्ठ्याण्णव. तर अशा प्रकारे ही एक हजार नऊशे सेहेचाळीस प्लस ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. हे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत आणण्याचं रिझन कारण की ज्यांचं कोणाचं टायपिंग सर्टिफिकेट यायचं पेंडिंग असेल तर तुम्हाला यासाठी टायपिंग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मराठी थर्टी किंवा इंग्रजी चाळीस किंवा तसं जे डिटेल तुम्हाला कोणतं सर्टिफिकेट लागते ते नोटिफिकेशनमध्ये सुद्धा येईल. पण लिपिकच्या जे पदं आहेत त्यांच्यासाठी टायपिंग आवश्यक आहे. तर त्यामुळे ज्यांचं कोणाचं टायपिंग सर्टिफिकेट नाही आहे त्यांनी टायपिंग सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. ही रिक्रुटमेंट येईल किंवा रिझल्ट पेंडिंग आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हे अपडेट होतं की तुम्हाला तयारीला लागायचं आहे, कारण की आचारसंहिता जशी संपते त्यानंतर ही ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसणार आहे. तर त्यामुळे असेच अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि thank you.